गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात बनावट दस्त आणि कागदपत्रे तयार करून आणि तमिळनाडू बँकेतील अधिकाऱ्यांच्या संगनमताने मिळकतीवर 12 कोटी 18 लाख रुपयांचा बोजा टाकत फसवणूक केल्याप्रकरणी एका नामांकित वकिलासह 9 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मारुती दत्तोबा निमणकर, प्रकाश मारुती निमणकर, राजेश मारुती निमणकर, ऋषिकेश राजेश निमणकर, अभिषेक राजेश निमणकर, सर्व राहणार राजाराम road, advocate SN Mudgal, Dattatray P Mhatugade, राहणार कागवाडे मळा, तमिळनाडू बँकेचे तत्कालीन मॅनेजर जी गणेश कुमार, राहणार शिवकाशी ब्रांच, विरुद्धानगर, विद्यमान मॅनेजर विजयराजन राजम्मनिकम, राहणार निसर्ग रेसिडेन्सी, जुना चंदूर रोड, मूळ राहणार मदुराई अशी त्यांची नावं आहेत. या प्रकरणी ॲडव्होकेट दिगंबर शंकरराव निमणकर, वय 75, राहणार राजाराम रोड यांनी फिर्याद दिली. इचलकरंजी शहरातील फिर्यादी ॲडव्होकेट दिगंबर निमणकर यांच्या मालकीची सिटी सर्वे क्रमांक 15864/4, 15866 व सिटी सर्वे क्रमांक 15866/1 ते 9 अशी मिळकत आहे. तर मारुती निमणकर हे फिर्यादीचे चुलत भाऊ आहेत. नमूद मिळकतीचे TP scheme 1 final plot number 255 मधील पान क्रमांक 3 व उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्या आदेशान्वये नमूद मिळकतीचे TP scheme 1 final plot number 255 मधील पान क्रमांक 3 व उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्या आदेशान्वये नमूद मिळकतीवर प्रकरणी अंतरिम स्थगिती दिली आहे. असे असताना सन 2022 ते 2024 या कालावधीत नात्याने चुलत भाऊ असलेल्या संशयित मारुती निमणकर, मंगल टेक्स्टाईल व प्रकाश विविंग मिल्सचे प्रोप्रा प्रकाश निमणकर, मारुती टेक्स्टाईल व राजेश टेक्स्टाईल्सचे प्रोप्रा राजेश निमणकर, ऋषिकेश टेक्स्टाईल्सचे प्रोप्रा ऋषिकेश निमणकर, अभिषेक टेक्स्टाईल्सचे प्रोप्रा अभिषेक निमणकर यांनी ॲडव्होकेट SS Mudgal, Tamil Nadu बँकेचे तत्कालीन मॅनेजर जी गणेश कुमार, विद्यमान मॅनेजर विजयराजन राजम्मा निकम यांना हाताशी धरून चुकीच्या कार्यपद्धतीद्वारे संगनमताने 12 कोटी 18 लाख रुपयांचे कर्ज बनावट दस्त व कागदपत्रांद्वारे करून घेतलं. ही बाब लक्षात आल्यानंतर ॲडव्होकेट दिगंबर निमणकर यांनी फसवणूक प्रकरणी उपरोक्त 9 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला.